नैसर्गिक आपत्तीमुळे परिक्रमा रद्द. गिरनार परिसरात गेल्या 2 दिवसांपासून सतत पडणारा अतिवृष्टीचा पाऊस, डोंगराळ भागात झालेली दरड कोसळण्याची शक्यता आणि नदी नाल्यांना आलेला पूर यामुळे प्रशासनाने महत्त्वाचा निर्णय घेत गिरनार परिक्रमा यावर्षी रद्द केल्याची माहिती दिली आहे. स्थानिक प्रशासन, वन विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन दलाच्या संयुक्त बैठकीनंतर हा निर्णय जाहीर करण्यात आला. यात्रेकरूंच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत कोणताही जीवित हानीचा धोका पत्करू नये असा स्पष्ट संदेश देत परिक्रमा रद्द करण्यात आली आहे. येत्या काही दिवसात हवामान सुधारल्यास परिस्थितीचा पुन्हा आढावा घेतला जाणार असला तरी सध्या तरी यात्रेकरूंना गिरनारकडे प्रवास न करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्थानिक नागरिक व भाविकांकडून प्रशासनाच्या निर्णयाला मिळून मिसळून प्रतिक्रिया मिळत आहेत. काहींनी सुरक्षिततेसाठी हा निर्णय योग्य असल्याचे सांगितले, तर काहींनी निराशा व्यक्त केली. गिरनार परिक्रमेच्या रद्दीमुळे व्यापारी, खानावळी, वाहतूकदार आणि छोटे दुकानदार यांनाही आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. प्रशासनाने सर्व भाविकांना सहकार्याची विनंती केली असून हवामान स्थिती नियंत्रणात आल्यानंतर पुढील निर्णय जाहीर केला जाईल असे सांगितले आहे. KP Maharashtra prime न्यूजसाठी मुख्य संपादक प्रशांत आठवले.